आताच्या क्षणाची पावसासंदर्भात सर्वात मोठी बातमी. मित्रांनो, आज आहे चौदा जून दोन हजार पंचवीस शनिवार. आज दुपारनंतर आणि रात्री राज्यातील काही भागांमध्ये मोठी अतिवृष्टी होणार आहे. विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह मोठा जोरदार पाऊस आजच्या दरम्यान महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये झालेला पाहायला मिळेल. तर जाणून घेऊयात सविस्तर बातमी, हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, आज दुपारनंतर आणि रात्री मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रात देखील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरामध्ये मोठी अतिवृष्टी आपल्याला आज रात्री आणि सायंकाळी सुरू झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, खानदेशच्या बऱ्याचशा भागांमध्ये आज पाऊस होणार आहे. त्यासोबतच कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही आसपासच्या परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह मोठा जोरदार पाऊस आपल्याला आज आणि उद्या पुढील दोन दिवस झालेला पाहायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात देखील आज येत्या काही तासांमध्ये जोरदार मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच विदर्भात पाहिले असता विदर्भात मात्र रात्री दरम्यान मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, विदर्भातील सर्वच भागात आज रात्री पावसाचा जोर वाढेल. यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडाऱ्याच्या भागात आज रात्री आणि मध्यरात्री मोठी अतिवृष्टी होऊ शकते. मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि याबाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.